मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महाराष्ट्रामध्ये स्थानिकांना खासगी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळावं यासाठी वेळोवेळी प्रयत्न केलेले होते. वेळोवेळी त्यांनी सरकारकडे मागण्या देखील केलेल्या होत्या. तसंच त्यांनी सातत्यानं आंदोलनही केलेली होती. परंतु आतापर्यंत राज्याच्या सत्तेमध्ये जी सरकार आली त्यांनी कोणत्याही प्रकारची ठोस पावलं या कायद्यासाठी उचललेली नाहीयेत. स्थानिकांना खासगी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळावं यासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड जी आहे ती महाराष्ट्र सरकारमधून करण्यात आलेली नाहीये. परंतु आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाराष्ट्राच्या शेजारचं जे राज्य आहे कर्नाटक, त्या कर्नाटक राज्यानं या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. कर्नाटकमधील जे स्थानिक आहेत त्यांना आपल्या ज्या तिथल्या ज्या खासगी नोकऱ्या आहेत त्यामध्ये प्राधान्य मिळावं यासाठी त्यांनी कायदा केलेला आहे. तसं विधेयक त्यांनी आणलेलं आहे. ते विधेयक मंजूर देखील करण्यात आलेलं आहे. कर्नाटकमध्ये ज्या नोकऱ्या असणार आहेत सी आणि डी वर्गातल्या, या नोकऱ्यांमध्ये शंभर टक्के आरक्षण जे आहे ते तिथल्या स्थानिक नागरिकांना मिळावं असं या विधेयकात नमूद करण्यात आलेलं आहे. तसंच जे मॅनेजरियल जॉब्स असणार आहेत त्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलं जावं आणि जे नॉन मॅनेजरियल जॉब्स आहेत त्यामध्ये पंचाहत्तर टक्के आरक्षण जे आहे ते स्थानिकांना दिलं जावं असं या विधेयकात नमूद करण्यात आलेलं आहे. या विधेयकामध्ये अजून एक महत्त्वाचं जे क्लॉज आहे तो ऍड करण्यात आलेला आहे की जे ज्या कंपन्या किंवा जे उद्योग आहेत, जे सरकारी योजनांचा, सरकारी सवलतींचा ज्यांना फायदा मिळतो त्या सर्व कंपन्यांना, त्या सर्व उद्योग उद्योगांना तिथे कर्नाटकामध्ये जे स्थानिक आहेत त्यांना आपल्या नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देणं बंधनकारक असणार आहे. शेजारच्या राज्याने हा कायदा केल्यानंतर, हे विधेयक मंजूर केल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये याच्या प्रतिक्रिया उमटू लागल्यात. तत्पूर्वी आपण या विधेयकात काय म्हटलंय हे थोडक्यात जाणून घेऊया. या विधेयकामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जे कर्नाटकमधील स्थानिक असणार आहेत त्या स्थानिक तरुणांसाठी, त्या स्थानिक उमेदवारांसाठी ज्या तिथल्या खासगी कंपन्या आहेत तिथल्या डी आणि सी हे ज्या वर्गातल्या ज्या नोकऱ्या असणार आहेत त्यामध्ये शंभर टक्के आरक्षण गरजेचं आहे. ते देणं हे खासगी कंपन्यांना बंधनकारक असणार आहे. तर दुसरं जे मॅनेजरियल जॉब्स आहेत त्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण देणं बंधनकारक असणार आहे. आणि तिसरं असं असणार आहे की जे नॉन मॅनेजरियल जॉब्स आहेत, जे नॉन व्यवस्थापकीय गैरव्यवस्थापकीय जॉब्स असणार आहेत त्यामध्ये जे तरुण आहेत त्या तरुणांना तिथे पंचाहत्तर टक्के आरक्षण देणं गरजेचं आहे. ज्या सरकारी सवलतींचा फायदा खासगी कंपन्यांना, उद्योगांना होतो त्या कंपन्यांनी हे आरक्षण देणं बंधनकारक असणार आहे. आणि तसंच स्थानिक तिथले कोण असणार आहेत याबाबतचा एक महत्त्वाचा क्लॉज त्याचे ऍड करण्यात आलेला आहे. स्थानिक कोण असणार आहेत असं सांगण्यामध्ये त्या विधेयकामध्ये कर्नाटक सरकारने असा ऍड केलेला आहे की जो कर्नाटकात जन्माला आलाय तो स्थानिक समजला जाणार आहे किंवा जे पंधरा वर्ष, दहा किंवा पंधरा वर्षाहून अधिक काळ जो इथे वास्तव्य करतोय त्याला स्थानिक समजलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये त्या ज्या नोकऱ्या आहेत त्या संदर्भात त्याला अधिक ज्ञान असावा आणि एक चाचणी परीक्षा असणार आहे ती त्याने क्रॉस केलेली असावी. तसंच कन्नड भाषा त्याला लिहिता, बोलता आणि वाचता आली पाहिजे, त्याला स्थानिक समजलं जाणार आहे असा एक महत्वाचा क्लॉज या विधेयकामध्ये ऍड करण्यात आलेला आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की हे विधेयक जेव्हा कर्नाटकामध्ये आलं, शेजारच्या राज्यामध्ये हे विधेयक आल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये याची जी आहे ती जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भातल्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. मी तुम्हाला सांगितलं की मनसे अध्यक्ष जे Raj Thackeray आहेत त्यांनी याचा पाठपुरावा सातत्यानं केलेला होता, ही मागणी लावून धरलेली होती आणि त्यामुळे मनसेने अर्थातच या विधेयकाचं स्वागत केलेलं आहे. मनसे नेते जे आहेत संदीप देशपांडे यांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. कर्नाटकच्या सिद्धरामय्या सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत त्यांनी केलेलं आहे. तर नितीन सरदेसाई हे जे मनसेचे नेते आहेत त्यांनी देखील स्वागत केलेलं आहे. मनसे नेत्यांनंतर यावर शरद पवारांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. हे जे विधेयक आहे हे आता जरी मंजूर झालेलं असलं तरी सुद्धा ते कोर्टात टिकणार नाही अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिलेली आहे. कारण की या विधेयकाची दुसरी बाजू बघितली तर कर्नाटकामधील स्थानिक लोकांनाच याच्यामध्ये प्राधान्य देण्यात आल्यामुळे कर्नाटकचं बंगळुरू जे आहे तिथे आपण पाहिलं तर I T hub आहे आणि या I T hub मध्ये दुसऱ्या राज्यातून आलेल्या लोकांचं तिथे जास्त काम करणारी तरुण आहे, तरुण पिढी आहे. आणि जर हे विधेयक लागू झालं, जर हा कायद्यामध्ये रूपांतर झालं तर बंगळुरू अर्ध खाली होण्याची दाट शक्यता आहे. त्याचा फटका जो आहे तो कर्नाटक सरकारला बसू शकतो. तसंच I T hub मध्ये कुशल बुद्धिमत्ता असणाऱ्या लोकांचं काम करणं गरजेचं असतं, परंतु जर स्थानिकांना प्राधान्य दिला आणि स्थानिकांमध्ये ती बुद्धिमत्ता, ते कौशल्य डेव्हलप झालेलं नसेल तर मात्र I T हबला हा मोठा फटका बसू शकतो आणि कर्नाटक सरकारसाठी हे एक मोठं सेटबॅक असू शकतं. आणि त्यामुळे कर्नाटक सरकारने घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? महाराष्ट्रामध्ये असं विधेयक येणं गरजेचं आहे का? तुमची याच्यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.